नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे. तर मित्रांनो, अनेक दिव्यांग बांधव आहे तर त्यांना वाढीव 1000 रुपये अनुदान मिळालेलं नाही. तर हे वाढीव अनुदान मिळण्यासाठी आपल्याला नेमकं काय करायचं आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्या खात्यावर हे 1000 रुपये जमा होऊ शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. बघा मित्रांनो, कालच म्हणजे 27 ऑक्टोबरला एक नवीन GR आलेला आहे आणि या GR मध्ये 143 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. तर ही तरतूद कशाची आहे? तर मित्रांनो, सप्टेंबर आणि ऑक्टोबर म्हणजे ज्या लाभार्थ्यांचं, मग ते संजय गांधी निराधार योजना असेल किंवा इतर निराधार योजनेतील जे काही लाभार्थी आहे तर त्यांचं सप्टेंबर आणि ऑक्टोबरचं अनुदान पेन्शन थकलेलं असेल तर ते पेन्शन त्यांच्या खात्यावर जमा करण्यासंदर्भातील 143 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ज्या दिव्यांग बांधवांना वाढीव अनुदान मिळणार आहे तर ते वाढीव अनुदान 1000 रुपये याप्रमाणे ही तरतूद करण्यात आलेली आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 2 महिन्याचे हे अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावर या GR नुसार जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, ते अनुदान आता कधी मिळणार आहे आणि नेमकं कोणाच्या खात्यावर हे अनुदान जमा होऊ शकते आणि ज्यांच्या खात्यावर हे अनुदान जमा होणार नाही त्यांनी काय करायचं आहे तर ते मी आपणास समोर सांगतो. तर मित्रांनो, याच्या अगोदर आपण वेळोवेळी सगळ्या लाभार्थ्यांना सूचित केलेलं आहे, विशेष म्हणजे दिव्यांग बांधवांना, कारण हे जे काही वाढीव अनुदान आहे तर ते दिव्यांग बांधवांसाठी होतं, 1000 रुपयाची वाढ झालेली होती. परंतु ऑक्टोबर चा जो हप्ता आलेला आहे तर त्याच्यामध्ये लाखो दिव्यांग बांधवांच्या खात्यावर फक्त 1500 रुपये जमा झालेले आहे. त्यामुळे ते अनेक जण वेळोवेळी चौकशी करतात की आमच्या खात्यावर जे वाढीव अनुदान आहे 1000 रुपये ते कधी जमा होणार. तर मित्रांनो, या अगोदर मी वेळोवेळी आपणास सांगत आलेलो आहे की आपण जे काही तहसील कार्यालयाकडून येणाऱ्या जे काही विविध सूचना आहेत तर त्याचं ताबडतोब पालन करा, आवश्यक डॉक्युमेंट तहसील कार्यालयाला पुरवा, तर ही महत्वाची बाब. त्याचबरोबर मी याच्या अगोदरही आपणास सांगितलेलं होतं की जी काही UDID card आहे तर त्याचं आपण eKYC करा, त्याचबरोबर त्याला आधार लिंक करा. परंतु ज्या ज्या दिव्यांग बांधवांनी आपले व्हिडिओ बघितले त्यानंतर त्यानुसार eKYC केलं, आधार सोबत त्यांचे UDID card आणि डिसेबिलिटी सर्टिफिकेट लिंक केलं, तर त्यांच्याच खात्यावर हे जे काही वाढीव अनुदान आहे तर ते जमा झालेलं आहे. म्हणजे त्यांना 8 ऑक्टोबरचा जो काही हप्ता मिळालेला होता तर त्याच्यामध्ये सरसकट 2500 रुपये मिळालेले. परंतु 7 ऑक्टोबरचा जो काही हप्ता मिळालेला होता तर त्याच्यामध्ये फक्त दिव्यांग बांधवांना 1500 रुपयेच मिळालेले. म्हणजे ते 100% या वाढीव अनुदानासाठी पात्र आहेत. त्यांच्याकडे 40% पेक्षा जास्त अपंगत्व आहे, तरी पण त्यांना 2500 मिळू शकलेले नाही. आणि याचं प्रमुख कारण म्हणजे की त्यांचं UDID card आणि डिसेबिलिटी सर्टिफिकेट याचं eKYC झालेलं नाही, त्याचबरोबर ते आधारला लिंक नसल्यामुळे आणि त्याचबरोबर DBTची जी काही वेबसाईट आहे तर त्याच्यावर ही सगळी माहिती त्यांची अपडेट नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर या योजनेचं जे काही वाढीव अनुदान आहे तर ते जमा होऊ शकले नाही. त्यामुळे मित्रांनो आता काय करायचं आहे आपल्याला की जर आपल्याला हे वाढीव 1000 रुपये मिळालेले नसेल तर आपल्याला आता हे जे काही वाढीव अनुदान मिळणार आहे तर ते 5 नोव्हेंबर पर्यंत आपल्या खात्यावर जमा होऊ शकेल कालच्या GR नुसार. तर यासाठी मित्रांनो आपल्याला तात्काळ आज उद्या या 2 दिवसामध्ये या गोष्टी करायच्या आहे. आपलं जे काही आधार कार्ड आहे, बँक पासबुक आहे, UDID card आहे, डिसेबिलिटी सर्टिफिकेट आहे आणि मोबाईल नंबर, या ज्या काही 4 ते 5 डॉक्युमेंट्स आहे, कागदपत्रे आहे, ती तात्काळ तहसील कार्यालयामध्ये जमा करा आणि तिथे गेल्यानंतर ती डॉक्युमेंटची झेरॉक्स त्या ठिकाणी जमा केल्यानंतर तहसील कार्यालयातील जे काही क्लर्क आहे संबंधित विभागाचं काम पाहणारे, तर त्यांना सांगा की आमची ही सगळी माहिती DBTच्या वेबसाईटवर अपडेट करा. ती अपडेट झाल्यानंतर पुढील 2 ते 3 दिवसामध्ये परत DBTची कार्यवाही सुरू होणार आहे आणि त्यानुसार जे लाभार्थी पात्र ठरतील, म्हणजे ज्यांचं UDID card, disability certificate आधार सोबत लिंक असेल, अशाच लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे हे जे काही वाढीव अनुदान आहे 1000 रुपये ते जमा होणार आहे. त्याचबरोबर eKYC सुद्धा UDID कार्डची करून घ्या, म्हणजे तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. तर मित्रांनो आपल्याला जर वाढीव अनुदान पाहिजे तर अगोदर ही जी काही सगळी डॉक्युमेंट सांगितलेली आहे तर त्यांची तहसीलमध्ये जाऊन परिपूर्तता करा, त्याचबरोबर वेबसाईटवर अपडेट करून घ्या, म्हणजे आपल्याला सहजपणे हे वाढीव अनुदान मिळून जाईल. जर आपण हे काम आज उद्या केलं नाही तर मात्र आपल्याला वाढीव अनुदान मिळणार नाही. त्याचबरोबर येणारे जे काही हप्ते आहे तर ते हप्ते फक्त 1500 रुपयाप्रमाणेच आपल्या खात्यावर जमा होतील. त्यामुळे जर आपल्याला वाढीव अनुदान पाहिजे असेल तर अगोदर सांगितलेले सगळ्या कामाची परिपूर्तता करा.
कारण या संदर्भात अनेक तहसील कार्यालयाकडून नोटिफिकेशन आलेले आहे आणि आता तर 143 कोटी रुपयाची या कामासाठी तरतूद केलेली आहे महाराष्ट्र शासनानं. त्यामुळे निश्चिंत राहा, हे पैसे आपल्याला मिळणार आहे. परंतु अगोदर सांगितलेलं काम जे आहे तर ते अर्जंट करा, तरच हे पैसे आपल्या खात्यावर जमा होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.